हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे पापलेट फ्राय. या तुम्हाला दाखवते. मी मार्केटमधून पापलेट आणल्यात. मला छोटी मोठी साईज पाहिजे होती, पण छोटी साईज भेटली. मी आज पापलेट फ्राय करणार आहे. हा बघा त्याला लागणारा मसाला. हे घेतलं मी चिंचेचं पाणी, तुम्ही आपल्या कोकमचं घेतलं तरी चालेल, आणि मिरची पावडर, हल्दी आणि मच्छी मसाला, मीठ आणि तेल आणि अद्रक लसूण पेस्ट घेतली. पहिला आपण लावू त्याला चिंचेचं पाणी. तुम्ही कोकमचा पण घेऊ शकाल. दोन्ही साईडून चिंचेचं पाणी लावून घेऊ. स्वच्छ धुवून घेतलेले. आणि तसंच आपण ती अद्रक लसूण पेस्ट आहे ना, ती पण लावून घेऊ. दोन्ही बाजून लावून घेऊ मस्तपैकी. चला आतमध्ये पण कापले, आतमध्ये पण लावून घेऊ. आपले पापलेटला झाले अद्रक लसूण पेस्ट लावून. आता ते आपण साईडला करून ठेवू आणि त्याला मसाले जे लागणार ते आपण मिक्स करून घेऊ. ही अद्रक लसूण पेस्ट आहे, ही आपली मिरची पावडर आहे आणि ही आपली हल्दी अर्धा चमचा आणि मच्छी मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ आणि आपल्याला चिंचेचं पाणी लावू. पूर्ण मिक्स करून घेऊ. आता आपला मसाला पूर्ण रेडी झाला आहे. आता आपण पापलेटला लावून घेऊ. पूर्ण त्याला लावून घ्यायचा आतून बाहेरून. तर आपण साईडला ठेवू आणि दुसरा घेऊ, तो पण तसाच त्याला मसाला लावून घेऊ. आता त्यांना मसाला लावून दोन मिनिटासाठी मॅरिनेट करायसाठी ठेवून देऊ, त्याच्यानंतर भेटू. हे बघा आपले झाले मसाला लावून आणि दोन मिनिटासाठी ठेवलेले ना, ते पण आपले दोन मिनिट झाल्यात. आता त्याला आपण फ्राय करायला घेऊ. चला आपण आता फ्राय करायला स्टार्ट करू. तवा ठेवू आणि त्याच्यावरती तो तेल टाकून घेऊ.
आता आपला तेल गरम झालाय, आता आपण त्याच्यामध्ये एक पापलेट सोडूया. तुम्ही रव्यामध्ये पण करू शकाल, पण मी रव्यामध्ये नाही करत, असे साधेच बनवायला लागले. पूर्ण फ्राय झालं आपलं. बघा आपले एक साईडून झाले फ्राय. आता दुसऱ्या बाजूने पलटी मारूया. चला आता आपला पापलेट फ्राय झालाय, आता त्याला मी काढून घेते एका प्लेटमध्ये. जसा हा फ्राय केलाय तसाच आपण हे पण फ्राय करून घेऊया. हे बघा पूर्ण पापलेट झाले फ्राय करून आणि मी डिश पण सजवून घेतले. आता चला तुम्हाला तिकडे टेस्ट करून दाखवते कसे झाले ते. आता आपली डिश रेडी आहे. आता मी टेस्ट करून सांगते कसे झाले ते. बघा आपला पापलेट तर मस्त फ्राय झाला, एकदम भारी झाला. तुम्हाला पण माझी रेसिपी, माझी पण तुम्हाला डिश आवडली असेल तर तुम्ही पण बनवून बघा. अशी मी अशीच फ्राय केले साध्यामध्ये. तुम्ही पण माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.